जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात कृषी विभागाची बोगस बियाणेबाबत धडक कारवाई. शहादा व अनरद येथून तीन लाखाचे बोगस एच टी बी टी कापूस बियाणाचा सुमारे वाहनासहित तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कृषी विभागाच्या दमदार कारवाईने नंदुरबार जिल्ह्यातील बोगस खते व बियाणे विक्रेत्यांमध्ये घबराटीचे वातावरण. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे दोन ठिकाणी कृषी विभागाने धडक कार्यवाही केली असून त्यात अंदाजित तीन लाख रुपये रकमेचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आला आहे. विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक मोहन वाघ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या गुप्त खबरीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील अनरद व शहादा येथे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित संशयित एच टी बी टी बोगस कापूस बियाण्यांची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. तर आज दुपारी साडेपाच वाजेच्या सुमारास कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, उपविभागीय कृषी अधिकारी शहादा तानाजी खर्डे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी पंचायत समिती शहादा सुरेश साठे, कृषी अधिकारी योगेश हिवराळे, कृषी अधिकारी पेंढारकर, कृषी अधिकारी महेश विसपुते यांच्या पथकाने दुपारी चार वाजेपासून पाळत ठेवून अनरद येथील हिरालाल महाजन यांच्या राहते घरी व रात्री नऊ वाजता रमाकांत वंजारे व त्याचा साथीदार याला शहादा येथे प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री करत असताना रंगेहाथ पकडले. शहादा पोलीस ठाणे येथे स्वप्नील शेळके यांनी रमाकांत वंजारे व त्याचा साथीदार उत्पादक कंपनी यांचे विरोधात शहादा पोलीस स्टेशनमध्ये व सुरेश साठे यांनी सारंगखेडा पोलीस स्टेशनला हिरालाल महाजन व उत्पादक कंपनी यांचे विरोधात बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील पोलीस तपासामधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले नंदुरबार जिल्ह्यातून प्रतिबंधित एच टी बी टी कापूस बियाणेमधील मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. या कारवाईसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार राकेश वाणी, उल्हास ठाकूर व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक नितेंद्र पानपाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित एच टी बी टी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक मोहन वाघ यांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.